पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक गोपनीय माहिती आधारित पोलीस नाईक प्रदीप चौधरी यांना भेटलेल्या गोपनीय माहिती आधारित एका माणसाला अटक करण्यात आलं होते. विक्की नंदलाल भालेराव, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार आहे वाघनगर जळगाव. यांच्याकडनं जे चालवत होता त्या गाडीचं बद्दल आम्ही विचारपूस केल्यावर त्यांनी कबुली दिलं की ती गाडी सागर पार्क मचं जवळून त्यांनी चोरी केलेली अशा कबुली दिलं. कबुली दिल्यानंतर कोर्टात प्रोड्यूस करून त्यांना पोलीस कस्टडी घेतलं आणि पोलीस कस्टडीमध्ये इंट्रोगेशनमध्ये त्यांच्याकडनं पंधरा मोटरसायकल आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे. पंधरा मोटरसायकलपैकी एम I D C police स्टेशनमध्ये दोन, जिल्हापेठ पोलीस स्टेशनमध्ये तीन, रामानंद पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमधून तीन, मोहाडी पोलीस स्टेशन धुलेमधून एक, असा नऊ गुन्ह्याचा आतापर्यंत माहिती पडलेलं आहे. उरलेला सहा मोटरसायकलचा अजूनही आम्ही डिटेल काढतायत, हे कुठे चो चोरीचा गुन्हा दाखल आहेत का याविषयी माहिती काढतायत. आणि सर्व जे जप्त झालेल्या मुद्देमालांचं किंमत आहे सात लाख पन्नास हजार रुपयाचं किमतीचा सर्व मोटरसायकल आम्ही जप्त करण्यात आलेले आहे गुन्ह्यामधून.
किती गुन्हे उघडकीस आले सर?
उघडकीस आलेले गुन्हे नऊ आहे. अजूनही त्या त्याच्याकडनं पंधरा मोटरसायकल जप्त करण्यात आलेलं आहे. उरलेलं सहा मोटरसायकल कुठे चोरीचा गुन्हा दाखल आहे ह्याच्याबद्दल शोध चालू आहे. त्याचा नंबर प्लेट दिसत नाही, चासीस आणि इंजन नंबरमधून आम्हाला शोधावं लागेल.
एकच आरोपी का सर आधी?
एकच आरोपींचा अरेस्ट करण्यात आलेला आहे. ही आरोपी देखील सराईत गुन्हेगार आहे आणि ह्याच्या विरोधात जळगाव जिल्हा आणि इतर शेजारी जिल्ह्यामधला गुन्हा दाखल आहे जुने.